इसको बोलते राहुरी वाले. कैसा है भैया नाद, नाद है नाद. तर असं नाद कुणी पण नाही करावं. 40च्या स्पीड ना झोले नाही मारायचे, याला म्हणते 80. तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आपण सध्या आहे 5 नंबर नाका म्हणजे नागपूरमध्ये. तर आपल्याला जायचं आहे आत्ता भरायला आरोलीला. तर आत्ता जस्ट पंप आलेलो आहे, बघू शकता तुम्ही पंपावरच आहे. तर आत्ता आपण नाही का डिझेल टाकायला आलेलो आहे. आता पार्किंगला थांबलो होतो, मग आता डिझेल टाकून घ्यायचं आहे. तर हे पंप हे 5 नंबरच्या लेफ्ट साईडलाच आहे. झिरो. आता डिझेल टाकून जस्ट निघलोय. तर हे 5 नंबर नाका. तर आपल्याला आता इथून नाही का युटर्न करून वर चढायचं नाही का हे समोरून. तर आता आपल्याला ह्या दिशेला जायचं डायरेक्ट जबलपूर रोडला. तर जाऊ टपकन, म्हणजे जाऊन अर्जंट काय नाही एवढं, तर तेव्हा नाही 4 वाजेपर्यंत या, पण तिथं जाऊन गाडी लावून मस्त आराम करता येईल नाही का. तर आंघोळ बिंघोळ करून गेली तर तिथं म्हणजे आंघोळीला जर जागा असलं तर आंघोळ करू, नाही तर काही नसलं तर मग काय बळच आहे करू किंवा नाही उद्या करू घरी जाऊन. तर चला आलोय आता वरती. तर आपण आलोय आता कन्हानच्या नदीवर. तर कन्हानच्या नदीला पाणी कमी आणि वाळू जादा आहे नाही का.
नाही अरे, शहरमध्ये कोणाच तरी घर, कोणाच तरी घरात भेटलं.
नाद खोळा आहे का नाही? हा,
हॉटेल फोन म्हणा, घरात पोहोचतो कोणाच.
तर आपला चिक्या भाऊ दाखवतो तुम्हाला नाही का. चिक्या भाऊचा फोन चालू आहे आपल्याला. तर चिक्या भाऊ नाही का कोणाच्या तरी घरी जीव राहिलाय, घरी नाही हॉटेलला आहे. यपा यपा, भारत माता की जय, जय श्रीराम बोलो. यपा टाकलाय आमचा. तर आपल्याला आता इथून लेफ्ट मारायचं आहे, खाली उतरायचं नाही का. तर जाऊ आपलं निमखेड्या मार्गी.
हा, कुठं
ते राजस्थानी गुडिया पाहिली कशी दिसते. तर
मिरची?
हो, आपण तिथं तिकडे जर गाडी बनवायला गेलो ना तर जर वेगळं काहीतरी नाही का नियोजन करू, म्हणजे नाही का बनवायच्या बाबतीत म्हणलो ना गाडी आपण बनवतो एकदम टॉपच्या आहे.
हा, काय म्हणतात? कुठं झाली इथं?
फक्त रेडियमचा विषय राहिला आहे, एक तर पिवळा किंवा रिलायन्स नाही का, या दोन्हीत नाही का कॉम्प्रोमाइज चालू आहे.
ओव्हरलोड धरणार
तर केलं तर पिवळं करू, नाही तर रिलायन्स सुद्धा करू, का तर आपल्या पहिल्या गाड्या रिलायन्समध्ये आहे.
केरला जमा करेन
तर तिकडं जरी गेलो तर पाहू, प्रयत्न करू नाही का काहीतरी वेगळं करायचा.
पेमेंट.
तर हे बाय, आलो इथं आता.
ए, जेव मग दामाने जेव. करतो आम्ही फोन तुला.
मामाचा आवाज नात खोळा आहे का नाही एकदम टॉपचा. तर हा बाय, इथून आपल्या खाली उतरायचं आता. तर तारसा मार्गे जाणार आपण.
सामार घेणं बरे.
रोड चांगला आहे. तर भावांनो, आता आम्ही आलोय तारशाच्या जवळ. तर रोड बघितला किती बारीक आहे. आता हे रॉंग साईड ना आलोय नाही का, शाट खोपडी
बैल डोके.
लोकाला आकलीच नाही. हा बाबा. भावांनो, आता 4 वाजलेले, आता जस्ट झोपातून उठलोय. तर गाडी सोडायची आपल्याला. तो आलता म्हणे गाडी सोडून घ्या. तर आपण लोकेशनवर येऊन थांबलो होतो आणि इथं आल्यानंतर डायरेक्ट झोपून घेतलं. तर घेऊ गाडी सोडून का तर तुम्हाला माहिती आहे, आपण गाडी येताना पॅक माल आणला होता ना, तर गाडी सोडावं लागणार आहे. आणि 4 वाजले म्हणले आता टपकन आवर रोखून माझ्या माल यायला चालू होईल का तर इकडं माल लवकर येतो. तर घ्या खोलून चला. काय तिथं कागद बिगद सोडला, त्याच्यानंतर डायरेक्ट वावरात भरायला. ते वावरात जे अशा ठिकाणी आलेलो का तिथं काहीच नाही आहे. तर एक छोटं गाव आहे. तर आपल्याला आज गाडी नारळ फोडायचं आहे का तर आज अमावस्या आहे. तर नवीन वर्षाची पहिली पण असू शकते किंवा दुसरी पण असू शकते. बाय नारळ ते आपण आणून ठेवलेलं आहे. तर आता फक्त दगड पाहिजे आपल्याला. तर इथं दगड सुद्धा नाही. <laughs> तर इथं वर यांचं मग काय फारी बांधायचं काम चालू आहे. तर हे फारी बांधून घेते. ट्रॅक्टर आलेला आहे एक, त्यांनी सुद्धा रिवर्स लावलेला आहे. तर यांचा फारी बांधून सर आपलं सुद्धा नाही का नारळ फोडून होईल. ही दगड नाही, हे कोणत्या अँगलनं दगड वाटत आहे बाबा. हे डायरेक्ट इटाचे ठोकळे. चल मग पिलूला मस्तपैकी नारळ आणि ते फोडलं आणि गुलाल मारून घेतला नाही का. तर बाकीच्याकडं म्हणजे बाकीच्या साईडला तर नसं नाही अमावस्या वगैरे मानित, पण आपल्याकडे मानित नाही का. आता <clears throat> एक जण मला म्हणतो नाही का मिरचीची तुझी पहिली चेक करे का, नाही म्हणलं मग नाही का. पर आता एंडिंग होत आलं, इकडे सीजन हाणत आलं. तर पाहू आता किती टाइम लागतो इकडं भरायला यांना. आता माल तर आलेला आहे. हे बघ बालवाडी, छोटा भीम. आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी. तर इथं ही तरी 30-40 गोण्या. तर गाडी डायरेक्ट रोडवरला गेली, मेन रोडला. तर काही विषय नाही इकडं, म्हणजे मेन रोड म्हणजे काय गावातला राहतो, बाकी काहीच विषय नाही इथं. तर असा रोड आहे. आणि एवढ्या गोण्या इथं टाकायच्या समजा 30 एक, आणि अजून एका ठिकाणी 40 आहे, त्या 40 टाकायच्या आणि डायरेक्ट दुकानावर जायचं.
तर आल्याला दिसतोय ट्रॅक्टर अजून, त्याच्यातला असं काय नाही तर काही नसेल तर पाहू, जाऊ 40 टाकू मग दुकानावर. तर भावांनो आपण निघलोय आता. आता जस्ट आपण आहे रामटेकला. तर आपण निघलेलो आहे 7 वाजता. तर आपल्याला द्यायची आहे 6 वाजता गाडी 11 घंट्यात. तर इथं आत्ता रेल्वे फाटक होतं, त्याच्यात ते पास केलंय का तर रेल्वे फाटक नाही का, म्हणजे गाड्या होत्या पुढं, त्याच्यामुळं थांबलो. तर आता तिकडून नाही का दुसरी गाडी भरून निघाली 0185 आणि इकडून आपली 3074 आणि तिकडून समोरून येऊ राहिली एक दोन गाड्या. तर आजची मंडी एकदम रॉकेट होणार आहे. का तर याच्या मागची मंडी आपण स्लो भरली होती, आजची मंडी रॉकेट आहे, एक्सप्रेस मंडी. तर याचे टर्न तून आहे ह्या रोडला. तर पहिले टर्न कसे जागेवर आहे, टर्नला सुद्धा गाडी नाही का कमी नाही करायची, 60-70 60-70 सिरीबीट. तर चला तर मग एकदा 4 लाईनला लागल्याच्या नंतर हे करू. तर भावांनो आपण आलेलो आता 4 लाईनला. तर बघू शकता डायरेक्ट 80च्या स्पीडनं आपलं रॉकेट आहे. तर आपण काय लॉक वगैरे तोडेल नाही आहे, तरी आपलं 80-90 चलत तीच काय अडचण नाही आहे. तर आपण आता खालच्या रोडला नाही का, सकाळी आलो आपण ज्या रोडला भरायला जबलपूर रोड, तर त्या रोडला आहे. तर बघू शकता नाही का कसा रोड आहे काय आहे, एकदम टॉप रोड आहे नाही का. म्हणजे बाहेरचे रोड टॉप आहे, आपल्या नगर जिल्हा सोडला का सगळे रोड टॉप एकदम. पाहिलं की जोड कुठं चाललंय, अक्कल पाहिजे. आणि संध्याकाळच्या टायमाला जाते कुठं याला एवढी अक्कल पाहिजे. संध्याकाळच्या टायमाला काय होतं, गाडीवाल्या यांच्या का याच्यात जाते आणि त्यांचा हिंडायचा एक टाइम आणि गाडीवाल्यांचा मंडीवाल्यांच्या गाडीचा एक टाइम, एकच होतं नाही का. हे तर काही नाही, संभाजीनगरमध्ये रात्री 12, 1, 2च्या दरम्यान असे हिंडते मोकार परवानी इकडं तिकडं. काय सांगा तुम्हाला आता, आम्हाला माहिती आहे, आम्ही रात्रीचं एंटर मारतो तिथून. तर आता चला तर इथून एकदा पास करून घेऊ. माझा एक गाडी आहे मोठी, आरशात नाही का चमकू राहिली, ते परत म्हणा मला दाबा दाबी करू राहिलाय. तामिळनाडूचा अण्णा आहे, त्याचं रॉकेट व्हायला कसं आहे, फुल गोंडे बिंडे लावून आहे नाथखुळा. माझ्या पुढं रिप्स राहिला गाडी नाही का इतकी, म्हणजे पहिला असा ड्रायव्हर आहे देव अण्णाचा, काय एवढी गाडी सजवलेली, 12 टायर गाडी आहे. पण आपल्या इकडे एवढ्या अण्णाच्या गाड्या नाही एक सुद्धा सजेल नाही राहत. वर स्पीकर वगैरे लावेले, भोंगा बिंगा, आतून मस्त झुंबर बिंबर लावेले. तो बघितला का
दवाखाने में क्या बोलते हैं उसको, देख उसको बोला
मामाचा चालू आहे फोन. त्यांच्या जानू संघ आपल्याला काय नाही अजून, आपला ही थोडं आपला थोड्याच.
उसको बोल भाई सही इलाज।
तर आपण आता आलोय जस्ट कर्नांच्या टोलवर. तर आज काय ट्रॅफिक वगैरे काही नाही एवढं, तर नाही तर लय ट्रॅफिक राहतं नाही का इथं. तर भैयाचं लवकर स्कॅन मार म्हणा फक्त.
नागपूर रिंग रोड. तर रस्त्याचं काम एकदम टॉप झालेलं आहे.
हे काय का पुढे
पाहिलं नाही का तुम्हाला माहिती आहे, मध्ये नाही का अख्खे टप्पे टप्पे होते, तर आता एकदम टॉप.
पायापासून 10 किलोमीटर पण पुढे नाही.
तर सोमामाने आता नाही का चिक्याला फोन केलाय.
या पंपावर आलोय.
चिक्या आपल्या नाही का लय मागं नाही आहे, लई तर लई 4 किलोमीटर मागं आहे.
भारतचा पंप नाही का? भारतचा पंप नाही का याच्यापाशी?
तर आपली मुलाखत होणार कुठं माहिती का?
कॅन्सर सेंटरच्या मागचा,
एक तर समृद्धीच्या अलीकडे होईल, नाही तर समृद्धीवरच्या म्हणजे टोलच्या पास करून व्हायला बसली.
कॅन्सर सेंटरच्या मागचा नाही का रे?
तर पाहू जिथं होईल तिथं आपल्या चिका भैयाला तुम्हाला भेटतो आज मी.
नाही, टोल नाक्याच्या अलीकडे आम्ही टोल नाका नाही पास केला आपण.
तर तसं हा हे काय टोल नाका आलं समोर.
टोल नाका आलाय, टोल नाका आता
तर आपण आता जस्ट टोल नाक्याच्या माग आहे आणि ठीक आहे थांबा, त्याला म्हणलं हेल्प पाच आम्ही थांबवतो. तर आपल्याला हेल्प असणार आहे, तर बघूया इथं थांबा पण नाही का टोल पास करू.
टोल नाक्याच्या मागे आहे भारतचा पंप.
तर हे कुत्ता हरामी कुठे आहे त्याचा स्टँड?
काय असेल जवळ सर्कल जवळ. I love you मेरी जान.
हा हे बघ सांगत ना तुला. तर ही आपली 0185, तर ही सुद्धा भरून आलेली आहे. तर आता टाइमपास नाही करायचा आपल्याला, आता याच्यासाठी 10 मिनिटं थांबलोय. तर घ्या काढून चालायचं. तर आपण आता जस्ट समृद्धीवर चढलेलो आहे. तर आपली धन्नोबाईली कशी पळू राहिली. तर आपण सुद्धा 80 नाही, तो 90 नाही. का तर टाटाच्या गाडीला लॉक नाही, एवढा काही अडचण नाही येत तिला, ती खुल्या पळते नाही का मोकळी. तर आपल्याला त्याला द्यायचं आहे पकोडा. पकोडा घेतला होता आपण आरोलीमध्ये, पकोडा द्यायचा आहे त्याला. आता पाहू, आता तो चालू चालू मध्ये देऊन टाकू. तो हेल्प येतोय नाही का.
मोबाईल रे कुत्ते, ठीक आहे.
होय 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 होय,
वड वड वड.
चटणी द्यायची थोडी जवळ गेली का मग प्याका त्याला. आणि एक पट्ट्यातून घे ना मी
ए, बरे
ते एका हातात हेल हेल फेका त्याच्या अंगावर फेकून द्या
नको
त्याला. आम्ही काय करू?
नको का?
अरे आमच्याकडे आहे तस कसा दामटीचा पाहिला का आपला टाकले धिंगाणा. यपा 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 यपा, याला बोलते राहुरीवाले. ओनली राहुरीकर लावाना ताकद. कोणाचे पण काम नाही, कळलं का? लॉक तोडायचं आणि आम्ही मंडीवाले म्हणायचं, ते आमच्या इकडे नाही जमत, कळलं का? याला म्हणते राहुरीवाल्याची दहशत.
8763 येऊ राहिलेली आहे व्हाईटवाला घोडा. तर बघू आपण त्याची आपली गाठभेट होणार आहे का. तर एक शूटर उचलायचा आहे आपल्याला तिकडून का, तर त्या गाडीत तिघ आहे आणि आम्ही दोघं आहे, तो एकटाच आहे. तर जे आपलं 0 185 वरला रायडर आहे का एकटाच आहे सध्या. तर होईन आपली गाठ भेट. तर चला पहिला टोल वगैरे पास करून घेऊ. तर हे बाय रॉकेट. तर दोघांनी संघाची एंट्री मारायली समृद्धीला. होय चल, कुठे गेलं ते फास्टॅग काय ना. तर आपण समृद्धी पास करून चांगलं 10-15 किलोमीटर पुढे आलेलो आहे. तर आपण जे आता नाही का शिक्याला नाही का हे दिलं ना, काय म्हणते त्याला, पकोडा. तर हे आपल्याकडे पहिले तर हे बाई, हे पकोडा घेतलेले आम्ही रस्त्यात खायला. तर आज एक पाकिट पडलेलं आहे माग. तर आम्ही 3 घेतले ते. काय होतं वरती नाही का चालू पास काहीतरी चालू बाहेर. आता आपण काय तुम्हाला तर माहिती आहे, आपण काय खात नाही, काहीच नाही, काही नाही. उगा टाइमपास आता हेच घेतली. आपल्यासारखा सज्जन पोऱ्या तुम्हाला पाहून नाही भेटणार. मामा खाते थोडंफार विमल वगैरे. ठीक आहे, मी आपल्या ग्रुपमध्ये कमीत कमी 10 जण आहे ना, तर त्याच्यातले 5 जण सज्जन आहे आणि 5 जण खाणारे. तर मी खातो पकोडा आता, तुम्ही जेवण बिवण करा, ब्लॉग कंटिन्यू ठेवा, पूर्ण ब्लॉग बघा. पुढं नाही कसं काय म्हणते स्क्रिप्ट नका करत जाऊ नाही का, स्क्रिप्ट करून पुढं घेऊ नका, पूर्ण व्हिडिओ पाहत जा. म्हणजे पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा आहे काय आहे सगळी माहिती कळन. जरी कोणाला ह्या लाईनला यायचं असलं किंवा कोणाला गाडी घ्यायची असली तर तुम्ही बिनधास्त संपर्क करा, माझ्या संग काय अडचण तर नाही आहे. आणि जरी असली जरी गाडी तरी आपल्या संग संपर्क करा. तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर हा व्हिडिओ तुमच्या 4 मित्रांना नक्की शेअर करा नाही का, म्हणजे कसं तुमचा भाऊ जरा फॉर्मला येईल आणि भावाला जरा सपोर्ट करा मोकळ्या मनाने, बाकी काय अडचण नाही आहे. तर 80च्या स्पीडनं फुल धिंगाणा चालू आहे आपला समृद्धीला. तर बघू शकता आपले 0 185 संघाचे ती सुद्धा 80 नाही. तर आपला थोडा स्पीड कमी झाला नाही का चढाला. तर आपण दोघं संघाचे नाही का संघ बघितलं का कलर नाईटला कशी प्रोफाईल तिची एकदम नाथखुळा. तर आपल्या राहुरीवाल्यासारखे नाथखुळा कोणाच्याच नाही नाही का. तर बा नागिन नागिन फुल नागिन चालू आहे त्याची फुल. नागिन कोणाचे पण काम नाही कळायला काही, त्याला फक्त मंडी रायडर लागते नाही का. एफआय एफआय एफआय. आता आपली ड्युटी अख्खी पुन्हा अरे पुन्हा गुलटेकडी मार्केट पर्यंत फुल नॉन स्टॉप फुल धिंगाणा चालणार. तर ह्यो ब्लॉग फुल धिंगाणा एक्सप्रेस राहील. तर असा सपोर्ट राहून द्या तुमच्या भावाला. तर चला तर पुढं नाही का एक मस्त रील वगैरे शूट करायची आपल्याला. तर मस्त अशी भारी रील काढायची आहे. तर रील पाहण्यासाठी तुम्हाला पण माहिती आहे आपलं इंस्टाग्रामचं आयडीचं नाव आहे MR Akshay Palve 4908.
तर हे आपण जे रील्स बनवणार आहे हे तुम्हाला आपल्या इंस्टावर पाहायला भेटतील. आता युट्यूबला आपण काही एवढं सोडित नाही, तर बघू नाही का आता पुढं उजेडामध्ये रील्स शूट करू. का तर इथं पुढं जवळपास लाईटी नाही आहे, का तर लाईटीच्या एरियामध्ये रील्स बनवायला एक मजा वेगळीच आहे नाही का. तर आता आपलं एक 80 ना घोडा आहे, लगातार 80 नाही. तर भावांनो एक असं हे कन्फ्यूज ते डोक्यात मी मला एक सांगा, आपल्याला गाडीचं लोक खोलायचं आहे, आता गाडी आपल्याला 100 करायची आहे, करू का नको करू याच्यावर फक्त एक ऑप्शन द्या, येस या नो डायरेक्ट. म्हणजे का तर मी काल शोरूमला गेलतो, तर त्यांना म्हणलं मला गाडी खोलायची आहे, म्हणजे 100 80 आपलं 80 ना 90 किंवा 100 करायची, मला गाडी खोलून द्या. तेव्हा म्हणे शक्यतो तुम्ही गाडी खोलू नका म्हणे, काय होतं गाडी वॉरंटीत नाही राहत. तर तुमचा एक उत्तर द्या, म्हणजे मला नाही कसं सोल्युशन सांगा, खोलू का नको खोलू, म्हणजे येस या नो, म्हणजे तुमच्या हिशोबाने सांगा, काय अडचण नाही बाकीचं. तर चला करू आता, का तर तुम्हाला तर माहितीच आहे आता आपली मंडी आहे. तर आता वाजलेले किती आहे, तर 9:30, आपण सुटेले 7 वाजता. थांबा थांबा थोडी अजून खाली उतरू नाही का. तर हे मिरची रायडर, तर थांबा याचा एक नाही का थंबलिंगसाठी फोटो काढू. हे बघितलं का, रायडर बोलते आणि सबको खोलते. आणि आपलं रॉकेट, हे टकलू मामा, हे टकलू मामा पाहिला का आपला. तर चला आपण मागं थोडा हात मारून येऊ. आता रनिंगला तर काही वाटत नाही. हे बाय ही गिट्टी फसती अशी त्या आईला सकाळ कुठून दगड घोचते काय नो. तर काय अडचण नाही, टायर काय एवढे तापेल बिपेल काही नाही. तर येनेरचा टोल आहे आणि आपली धन्नो. तर नाही का चला धन्नोचा नाही का आता एक करून येईल का. हे पाय, हे पाय थांबा, याचा 2 मिनिटं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर होऊन द्या आता एकदा. इसको बोलते राहुरी वाले, कैसा है भैया नाद नाद है नाद. तर असं नाद कुणी पण नाही करावं, 40च्या स्पीड ना झोले नाही मारायचे, याला म्हणते 80च्या स्पीड मध्ये झोले मारणं. तर काय बोलती पब्लिक, कसं आहे टॉप टॉपचा हत्यार लावा ताकद. MS 17 वाले बोलते आणि सबको बोलते. हे पहा थोडा थोडा स्पीड नाही, थोडा 80चा 80, हे 80 ना कोणाचे पण काम नाही, कोणाचे पण, कळलं का. आणि खास तुझ्यासाठीचे भावा खास.
नाही, सॉरी, आपला हे भाऊ आहे, काही विषय नाही आहे. तर आपली लेलंड सुद्धा आहे पलीकड. तर हे बाई इथं लेलंड हे पलीकडल्या साईडला, ते तिकडे थांबेले आणि आम्ही अलीकडे थांबेले. तर चिक्या परत चिक्या कोणता काय खर्च नाही आम्हाला. तर हा हा दयावान झाला पण मी हेल घेतल्या शहरात नसतो.
हा, 150 रुपये दिले, 150, 150 रुपये दिले. काय
स्टिंग घेऊन आलाय. आपण हेल घेणार हेल.
150 रुपये दिले.
भैया हेलचे स्टिंग मला प्यायचीच नाही, तू हेल घेऊन दे मला, बाकी माहित नाही. तर यो आई साहेब
एक आणायची ना अजून.
कोणला?
मामा उठले होते ना, ते एक 6 जण झालोय आपण.
एवढं पाहायला लागलं माझ्या.
काय लागलं?
तर हे टाइमपास लय करून आला नाही का. तर हे आपली गाडी मागं लावेल. तर हो आता कोणाच तरी फोन आलाय नाही का, <coughs> शीटचा फोन. आ नाही निघणार लगेच आले ना. अरे नाही मी आता आलो एवढ्यात. ए चलायची क्या? बरोबर. तर भावांना आपण आलो आता खाली. तर समृद्धी आता सोडलाय. तर पुढं जालना संभाजीनगर रोड आहे अजून 500 मीटरवर. तर तिथून आपल्याला राईट मारायचा आहे. तर मामा उठून बसलेले, त्यांनी बांधलाय आता फेटा. आणि चिक्या माग आहे नाही का, डिझेल टाकायला थांबलाय. आपलं काय नाही, आपले जाईन. तर जाऊ आता ठरापार का तर 2 वाजत आलेले. खाली उतरायलाच लय उशीर झालाय आज, का तर मागं थांबलो होतो त्याच्यासाठी. तर हो, तर आपण आता जस्ट आलेलो आहे संभाजीनगर. तर संभाजीनगरच्या थोडस माग आहे, म्हणजे एखादा किलोमीटर लय नाही. तर हे पाहिलं का बसवाल्याला एक साईडनं नाही चालत, इतके बालिश आहे साऊस सडके साऊस धडकलाच असेल ना. तर हे बसवाले नाही का, जरी एखाद्या व्हिडिओ पाहत असला ना, हो तुला राग जरी आला ना तरी चला, पण तुम्ही लगेच चला नाही का, पायाच्यावर तुमच्या नखरे राहते तुमच्या अंगामध्ये, आम्हाला माहिती राग पाहिला की हे जग मार. तर याला ओव्हरटेक मार पांढऱ्याच्या पुलाव, म्हणजे थोडक्यात घाटातच आहे आत्ता. तर हे पाय घाट घाट चढ राहिलो, चिक्या पुढे घ्यायला आहे. काय नो आता कसा पळू राहिला त्यालाच माहिती आहे. का तर आपण 80 ना लावून सुद्धा आपल्या पुढे. रानडुक्कर रानडुक्कर पाहिलं का, दिसलं नसन ते तुम्हाला, इतकं काळ आहे. काय अंधार आहे घाटात पाहिलं का.
एवढं लाईट लावून सुद्धा आपल्याला म्हणले हो काय उपयोग आहे. तर भावांना आपण आता जस्ट शिक्रापूर चौक पास केलाय. तर सणसवाडीच्या जवळ जवळ आहे. तर आता वाजलेले 5:30, 5:30 वाजलेले का किती वाजलेले? हो 5:30 वाजलेले. तर अजून आपल्याला जायचं 40 किलोमीटर. तर नाही का ट्रॉफिक आहे थोडंफार, लई पण नाही पण आहे, नसल्यापेक्षा ट्रॉफिक आहेच आहे नाही का. तर पाहू आता डायरेक्ट एक तर डायरेक्ट मार्केटला जाऊ किंवा काटा वगैरे करताना हे करू नाही का.
आम्ही आहे पार्किंग मध्ये या. एवढं लक्षात ठेवा, तुमचे 250 असले तर आमचे 200, एवढं लक्षात ठेवा.
ए नाही गेल्या ना फोन कर ना.
पट्टे किती तुमचे? 215. 15 आता गेले तुमचे समजा. कॅप्चर लय टाकला खाली.
हा
कॅप्चर नाही करा. याला बी सोड,
कॅप्चर बिप्चर काही नाही.
याला बी सोड नाही का इंस्टाला 2 किलोमीटर.
हा तर भावांनो, तर आपली गाडी झालेली खाली आणि ह्या ब्लॉकला करूया एकदा DN. भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉकमध्ये.